नागपूरमध्ये Jitendra Awhad यांच्या विरोधात भाजपचं आंदोलन सुरू आहे. जाऊयात. तर आपण पाहिलं की काल मनुस्मृती दहनासाठी Jitendra Awhad हे महाडमध्ये गेले होते. महाडमधल्या चवदार तळ्याच्या इथे त्यांनी आंदोलन केलं आणि त्यांनी बाबासाहेबांचा फोटो फाडला. त्यावरून आता राज्यभर भाजप आक्रमक झालेला पाहायला मिळतंय. ही दृश्य आपण पाहतोय नागपूरमधून आणि Jitendra Awhad यांच्या विरोधात हे नागपूरमधलं निषेध आंदोलन सुरू आहे. तर नागपूरमध्ये हे आव्हाडांविरोधातलं आंदोलन राज्यभर आहे आंदोलन करण्याचं भाजपनं म्हटलं होतं आणि त्यासाठी कालपासूनच Jitendra Awhad यांच्या घराबाहेर सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त वाढवला गेलाय. आणि नव्या शैक्षणिक धोरणाच्या आराखड्यामध्ये
संविधानाच्या माध्यमातून दिला, त्यांचा अशा प्रकारचा अपमान या महाराष्ट्र सहन करणार नाही. नागपूर जिल्हा भाजपच्या वतीनं आम्ही त्यांचा तीव्र धिक्कार करतो. जोपर्यंत त्याला अटक केल्या जाणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. आणि याच्यानंतर Jitendra Awhad, तुम्ही नागपुरात पाय ठेवून बघा, या विदर्भाची तुम्हाला आणि दाखवतोच. अशा प्रकारे अवमान वारंवार काहीतरी नालायकासारखं बोलण्याचं काम हा सायको Jitendra Awhad करतो आहे. याच्यावर सरकारने वचक बसवला पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. मूर्खासारखं बडबडणं आणि वारंवार माफी मागणं हे या नालायकाला शोभत नाही. शरद पवार साहेबांनी त्याला समज दिली पाहिजे. हे शरद पवार साहेबांच्या तोंडातले शब्द मला त्या ठिकाणी दिसतात आहे. ही जाणीवपूर्वक आता हरता 4 तारखेला हरणार आहे आणि म्हणून त्याची जाणीवपूर्वक हे चाहूल आणि त्यांच्या द्वेष त्यांच्या तोंडातून त्या कृतीतून त्या ठिकाणी दिसलेला आहे. उबाठाचा पण सपोर्ट त्यांना या ठिकाणी आहे. धन्यवाद.
तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. नागपूर आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा Jitendra Awhad यांच्या विरोधात भाजपकडून आंदोलन सुरू आहे आणि मनुस्मृतीचा समावेश हा नवीन शैक्षणिक धोरणामध्ये न व्हावा यासाठी Jitendra आव्हाडांचं हे आंदोलन होतं.
पर्यंत भारतीय जनता पार्टी शांत बसणार नाही, या आंबेडकरी जनता शांत बसणार नाही. मी पुन्हा एकदा अशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागणी करतो, त्या Jitendra Awhadला ताबडतोब अटक केली पाहिजे.
छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर हे आपल्या सर्व हिंदुस्थानींचं शान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न आहे.
आणि ही दृश्य आपण पाहतोय कोल्हापूरमधून.
आणि अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
कोल्हापूरमध्ये सुद्धा Jitendra आव्हाडांविरोधात भाजपचं आंदोलन सुरू आहे.
फोटोचं त्यानं त्या ठिकाणी केलेली विटंबना, तो फोटो असलेली ती कागद तो त्या ठिकाणी त्यांनी फाडला.
काल मनुस्मृतीचा उल्लेख किंवा समावेश नवीन शैक्षणिक आराखड्यामध्ये नको यासाठी त्यांनी महाडमध्ये जाऊन आंदोलन केलं चवदार तळ्याच्या इथे आणि त्यानंतर त्यांनी बाबासाहेबांचा फोटो सुद्धा फाडला.
आणि हे इतकं काही न कळत झाल्या गोष्टी असं नाही आहे. हे सरळ सरळ आपण सोशल मीडियाच्या टीव्हीच्या माध्यमातून सर्वांनी बघितलेलं आहे.
त्यावरूनच संपूर्ण राज्यभर भाजपकडून आव्हाडांविरोधात हे आंदोलन सुरू आहे आणि त्यासाठीच नागपूरमध्ये, कोल्हापूरमध्ये, मुंबईमध्ये सुद्धा भाजप कार्यकर्त्यांकडून Jitendra Awhad यांचा
प्रत्येक वेळा हा Jitendra Awhad वेगवेगळ्या कारणावरून.
टीव्ही समोर येऊन आपली बुद्धिमत्ता लोकांच्या समोर पाजळत असतो आणि ही जी चूक त्याने केलेली आहे ती अक्षम्य अशी चूक आहे.
निषेध करण्यात येतोय आणि
त्यानं ते झाल्यानंतर माफी मागून हा विषय संपत नाही, त्याच्यावरती शासनानं कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे, त्याला जेलमध्ये टाकण्याची आवश्यकता आहे. कारण हे धाडस त्यानं केलेलं आहे, जाणीवपूर्वक केलेलं आहे, प्रसिद्धीसाठी त्याने या ठिकाणी केलेलं आहे आणि नंतर माफी मागून उपयोग नाही. म्हणून कोल्हापूर भारतीय जनता पार्टीच्या वतीने ऐतिहासिक असणाऱ्या या बिंदू चौकामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक या ठिकाणी केलेला आहे. त्यांची प्रतिमा जी मलिन करण्याचा प्रयत्न या लांडग्या Jitendra Awhadने केलेला आहे, त्यावरती मात म्हणून आज आम्ही या ठिकाणी पूजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं केलं. पण संपूर्ण देशभरातली सगळी जनता, आता विजय जाधव म्हणाले त्याप्रमाणे फक्त आंबेडकरी जनता नाही तर या देशाला सर्वांना आपल्याला अभिमान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अशांचा अपमान करण्याचं धाडस या अगोदर अनेक वक्तव्य, बकवास वक्तव्य या Jitendra Awhadने केलेले आहे. अनेक वेळा तो खोटा झालेला आहे. आता उरलं सुरलं राहिलेलं सुद्धा त्याचं अस्तित्व हे आता काल संपुष्टात आलेलं आहे. त्याला कोणी आता चांगलं मानत नाही. शरद पवारने तर त्याला ताबडतोब पक्षातून सुद्धा त्याला काढून टाकला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी.
हे दोन दृश्य आपण पाहतोय नागपूर आणि कोल्हापूरमधून. आपण कोल्हापूरमध्ये जाऊयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय भाजपचे कार्यकर्ते आता चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खरं तर शरद पवार गटाचे नेते Jitendra Awhad यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याचं म्हणत भाजपच्या कार्यकर्ते जे आहेत ते आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतात. कोल्हापुरातल्या बिंदू चौकात Jitendra Awhad यांच्या पोस्टरला जोडो मारो आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. खरं तर त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी जी आहे ती या ठिकाणी केली जाते. अशा पद्धतीनं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे, शिवाय त्यांचा अवमान करणं हे निषेधार्ह आहे, अशा पद्धतीची भावना देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नक्कीच या सगळ्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण राज्यभरातच Jitendra Awhad यांच्या विरोधात आंदोलनं जी आहेत ती सुरू आहेत आणि कोल्हापुरातल्या बिंदू चौकात देखील भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आता हे आंदोलन केलं जाते. जोडो मारो आंदोलन जे आहे ते कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौक या ठिकाणी हे सुरू आहे आणि भाजपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले देखील पाहायला मिळतात. श्रद्धा.
हो, आपण पाहतोय की हे आंदोलन तीव्र होत चाललेलं आहे सगळीकडेच. काय नेमकी मागणी आहे या भाजप कार्यकर्त्यांची?
श्रद्धा, आपण बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला आहे असं या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणूनच त्यांचा राजीनामा देखील घेतला पाहिजे, अशा माणसाला पक्षातून देखील हकालपट्टी केली पाहिजे असे काही कार्यकर्ते देखील म्हणतायत. त्यामुळे नक्कीच अशा पद्धतीच्या व्यक्तीला जर शरद पवार जे ते
नक्कीच, हो, बरोबर.